सूर्यग्रहणाचा संबंध हा थेट समुद्रमंथनाशी आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? हो, अगदी खरं. तुम्ही जे ऐकलंय हे खरं आहे. या दोन घटनांचा कसा संबंध आहे, चला जाणून घेऊया. विष्णू पुराणानुसार प्राचीन काळात देव आणि दानवांनी समुद्रमंथन केलं होतं. यातून 14 रत्न निघाले होते. मंथनादरम्यान जेव्हा अमृत निघालं तेव्हा देव आणि दानवांमध्ये ते घेण्यावरून लढाई सुरू झाली. कधी देवता कलश घेऊन पळत होते तर कधी दैत्य अमृताची घागर घेऊन पळत होते. दोघांमधील वाद विकोपाला जात असल्याचं पाहून भगवान श्रीहरी विष्णूंनी या समस्येतून तोडगा काढला. नारायणाने स्वयं मोहिनी बनत अमृताची घागर आपल्याकडे घेतली. मोहिनीचं सुंदर रूप पाहून सर्व दैत्य भाळले आणि मोहिनीच्या मायाजाळात हे दानवही अडकले. दैत्यांना अमृत मिळालं आणि ते त्यांनी सेवन केलं तर ते अमर होतील, त्यामुळे सर्व जगावर संकट येईल हे भगवान श्रीहरी विष्णूंना माहिती होतं. एका बाजूला देव अमृताचं सेवन करत होते तर दुसरीकडे दैत्य मोहिनीच्या जाळ्यात अमृताऐवजी सोमरस पिऊ लागले होते. परंतु दैत्यांमध्ये स्वरभानू नावाचा एक राक्षस होता. तो खूप हुशार होता. त्याने भगवान विष्णूंचं कटकारस्थान ओळखलं. त्यानेही देवाचं रूप घेतलं आणि अमृताचं सेवन केलं. चंद्र आणि सूर्याने स्वरभानूला ओळखलं. त्यानंतर त्यांनी विष्णुदेवाला त्यांची कल्पना दिली. हे ऐकल्यानंतर विष्णुदेव रागवले आणि सुदर्शन चक्राने या दैत्याचा वध केला. परंतु दैत्याने अमृताचे 2 ते 3 थेंब प्यायल्यामुळे तो rahu आणि ketu च्या रूपात मृत पावला आणि अमर झाला. दैत्याचं डोकं म्हणजे rahu आणि धड हे ketu झालं. तेव्हापासून rahu ketu हे चंद्र आणि सूर्याला आपला शत्रू मानतात. त्या शत्रुत्वाने ते चंद्र आणि सूर्याला लागत असतात. या घटनेलाच ग्रहण म्हटलं जातं. नेहमी पौर्णिमेला चंद्राला ग्रहण लागतं तर अमावस्येला सूर्यग्रहण लागतं. सूर्य किंवा चंद्रग्रहणाच्या वेळी rahu ketu आणि नकारात्मक शक्ती मोठ्या प्रमाणात वाहत असतात. ग्रहणात पापग्रहांच्या अशुभ सावलीपासून वाचण्यासाठी महादेवांच्या नावाचा जप केला जातो, कारण rahu ketu हे महादेवांचे परमभक्त आहेत. महादेवांची भक्ती केल्यानंतर वाईट शक्ती, पापग्रहांचा दुष्परिणाम आपल्यावर होत नाही असं सांगितलं जातं. सूर्यग्रहणाच्या काळात ओम शीतांशु विभांशु अमृतांशु नमः या गायत्री मंत्राचा जप केला जातो. या मंत्राचा जप केल्यानं मानसिक आणि शारीरिक कष्टातून मुक्ती मिळते आणि आर्थिक हानी होण्यापासून आपला बचाव होतो असं सांगितलं जातं. म्हणूनच सूर्यग्रहण काळात घराबाहेर पडत नाही, सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहत नाहीत. सूर्यग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांना पूजा करण्यास सांगितलं जातं. सूर्यग्रहणाच्या वेळी तीक्ष्ण धारदार वस्तूंपासून दूर राहण्यासही सांगितलं जातं.
एवढंच नाही तर सूर्यग्रहणाच्या वेळी अनैतिक काम करणंही टाळण्यास सांगितलं जातं. मात्र सूर्यग्रहणानंतर घर स्वच्छ केल्यावर संपूर्ण घरात गंगाजल शिंपडून आणि सर्व देवी देवतांना स्नान घालून त्यांची विधिवत पूजा केली जाते. सूर्यग्रहणाच्या वेळी किंवा नंतर दानसुद्धा केलं जातं आणि गाईला हिरवा चारा घातला जातो. पितरांची पूजा केली जाते. शिवाय ग्रहणानंतर गर्भवतींना स्नान करण्यासही सांगितलं जातं. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाबाबत अनेक धार्मिक मान्यता सांगितल्या जातात. सर्वसामान्यपणे चंद्राचे वा सूर्याचे ग्रहण सर्वत्र अशुभ, अरिष्ट तसेच आपत्ती, रोगराई, युद्धादींचे सूचक म्हणून मानले जाते आणि या अशुभाच्या परिहारार्थ विशिष्ट प्रकारचे कर्मकांड आणि विधिनिषेध पाळले जातात. महाभारताच्या काळात देखील सूर्यग्रहणाचा उल्लेख आहे. पांडव वनवासात निघाले तेव्हा सूर्यग्रहण झालं होतं असं म्हणतात. तसेच महाभारत युद्धापूर्वी कार्तिकी पौर्णिमेला चंद्रग्रहण आणि लगेचच अमावस्येला सूर्यग्रहण झालं होतं. दुर्योधन वधाच्या वेळी सूर्यग्रहण होतं असं महाभारतात वर्णन आहे असंही सांगितलं जातं. तर राहू केतूमुळे सूर्याला ग्रहण लागतं ही कथा तुम्हाला माहिती होती का? कमेंट करून नक्की सांगा. सूर्यग्रहणाच्या बाबतीत आणखी काही वेगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असेल तर तेही शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.